सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने समग्र शिक्षा अभियान अंतर्गत चालू शैक्षणिक वर्षासाठी शासनाच्या मार्फत दिली जाणारी मोफत पाठ्यपुस्तके सोलापुरातील महानगरपालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल झाले असून 30 मे रोजी पुस्तकांचे बीटप्रमाणे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समग्र शिक्षा अभियानाचे रियाज अत्तार यांनी दिली. दरम्यान यामध्ये पाठ्यपुस्तके मागणी प्रतिसंख्या 2,92,902 इतकी देण्यात आली होती. त्यापैकी पाठ्यपुस्तके प्राप्त प्रतिसंख्या 2,91,162 तर पाठ्यपुस्तके अप्राप्त प्रतिसंख्या 1740 इतकी असून एकूण पाठ्यपुस्तके प्राप्त टक्केवारी ही 99.40% आहे. तेलुगू माध्यमाची पुस्तके अद्याप दाखल झाली नसून शाळा सुरू होण्याअगोदर ती पुस्तके देखील प्राप्त होतील. महापालिकेच्या शिक्षण मंडळाअंतर्गत येणाऱ्या शहरातील विविध महापालिकेच्या शाळा आणि महापालिका अंतर्गत असणाऱ्या खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित शाळांच्या सुमारे 70,000 विद्यार्थ्यांचा यात समावेश आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी मोफत पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना वितरित केली जातील असे नियोजन केले असल्याची माहिती रियाज अत्तार यांनी दिली आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे सर्व पाठ्यपुस्तके केंद्रामध्ये दाखल झाली असून 30 मे रोजी महापालिकेच्या विविध शाळांना इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे सर्व पाठ्यपुस्तके केंद्रामध्ये दाखल झाली असून 30 मे रोजी महापालिकेच्या विविध शाळांना सर्वप्रथम पुस्तके वितरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर खाजगी अनुदानित शाळांना देखील पुस्तके दिली जाणार आहेत. मागील वर्षीपासून एकाच पाठ्यपुस्तकात सर्व विषयांचा समावेश करण्यात आला असून भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 अशी एकत्रित केलेली पाठ्यपुस्तके इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना दिली जाणार आहेत.
नमस्कार. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत सालाबादप्रमाणे मोफत पाठ्यपुस्तक योजनेची अंमलबजावणी होत आहे. तर यावर्षी आपण 327 शाळांना पाठ्यपुस्तक वाटप करणार आहोत. त्यामध्ये 70,000 जवळपास विद्यार्थी आहेत. तर या 70,000 विद्यार्थ्यांकरता आपण पाठ्यपुस्तकांची मागणी 2,92,902 केलेला आहोत. त्यापैकी 2,91,162 पाठ्यपुस्तक आपल्या पाठ्यपुस्तक केंद्रामध्ये प्राप्त झालेले आहेत. जवळपास 99.44% पुस्तके मिळालेले आहेत. तर ह्या मिळालेल्या पाठ्यपुस्तकानुसार दिनांक 30 तारखेपासून पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन करण्यात येणार आहे.
साधारणतः किती विषयाचे पुस्तक आहेत वर्गांचे?
साधारणतः बघा, आपल्याकडे सहा माध्यमांचे पाठ्यपुस्तकाची आपण मागणी केलेली आहोत. मराठी माध्यम, उर्दू, कन्नड, तेलुगू, हिंदी, इंग्रजी तसेच सेमी इंग्रजी, सेमी मराठी माध्यमांच्या पुस्तकांची मागणी आपण या ठिकाणी केलेली आहोत.
यामध्ये महापालिका शाळा आणि खाजगी शाळांचा समावेश कोणत्या शाळांचा आहे?
हो, पात्र शाळा, महानगरपालिकेच्या शाळा असतील आणि खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांचा यामध्ये समावेश आहे.